बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य पोलिसांनी केले जप्त. बीड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत विविध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या आरोपींच्या घरी अचानक धाड मारून घातक असलेले हत्यारं जप्त केली. तसेच आज सकाळी बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरामध्ये येणारे साहित्य, ज्यामध्ये प्रिंटर तयार केलेल्या बनावट नोटा, शंभर, दोनशे, पाचशे रुपयाच्या नोटासह इतर साहित्य जप्त केले असून पुढील तपास बीड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे करत आहेत. शीतलकुमार बल्लाळ यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
म्हणजे सध्याची अपडेट काय आहे आणि काय मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे?
बनावट नोटा प्रकरणामध्ये मनीष क्षीरसागर हा प्रमुख आरोपी आहे, सूत्रधार आहे, तो फरार आहे. परंतु तो ज्या पद्धतीने त्याच्या नोटा ह्या बाजारात आणणार होता, खऱ्या म्हणून वापरणार होता, त्यासाठी त्यांनी नेटवर्क तयार केलं होतं. त्याचा जो पहिला म्होरक्या आहे प्रवीण गायकवाड, पुण्याहून त्याला आमच्या टीमने काल अटक केलेला आहे आणि त्याच्याकडून आपल्याला साडेआठ हजार रुपयाच्या बनावट चलनी नोटा सुद्धा जप्त केलेल्या आहेत. आणि या कामी त्याला एक पिस्टल पुरवण्यात आलं होतं मनीष क्षीरसागर यांच्याकडून, ते पिस्टल आपण जप्त केलेलं आहे.
सर, आणखी काय अपडेट आहे याच्यामध्ये? कारण की या नोटा देऊन अधिक पैसे दिले जात होते अशी माहिती आहे.
सदरच्या प्रकरणामध्ये सिंहगड हे कॉलेज आहे, त्या सिंह सिंहगड कॉलेजला प्रवीण गायकवाड हा काम करतो आणि तेथे दलाली किंवा ॲडमिशन करून देणे अशा प्रक्रियेत तो असतो अशी प्राथमिक माहिती आहे. आणि अशा ॲडमिशन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोटा त्यांना त्या वापरायच्या होत्या या सगळ्या टीमला, आणि त्या संदर्भात अधिक आपण माहिती घेत आहोत.
आणि आतापर्यंत कुठे कुठे ह्या नोटा चलनात आणण्यात आल्या होत्या?
सर्वप्रथम या नोटा कशा प्रकारच्या चलनात आणता येतील यासाठी मनीष क्षीरसागर आणि त्याचे इतर साथीदार आहेत या लोकांनी बीड शहरामध्ये पेट्रोल पंपावर आदी ठिकाणी किराणा दुकानात या नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस या नोटा बेमालूमपणे चलनात यायला लागल्या आणि सुरुवात झाली तेव्हा मात्र यांनी अशा प्रकारच्या मोठ्या डील कुठे होऊ शकतात यासाठी प्रवीण गायकवाड या मोहऱ्याला पकडलं होतं, त्याला आपण अटक केला आहे.
सर, एकूण आरोपी किती आहे आणि आता आपल्याकडे ताब्यात किती आहे?
एकूण पाच आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि तीन आरोपी अटक आहे. अजून दोन आरोपी अटक करणे बाकी आहे आणि इतरही काही संशयित नावे आहेत पण त्याचा तपास चालू आहे.
अ, सर जो
हिंदीमध्ये.